जय महाराष्ट्र. आपण बघूयात भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त मौजे भैरववाडी, तालुका शिराळा, जिल्हा सांगली या कुस्ती या गावचा आज कुस्ती मैदान आहे आणि सर्व मुंबई मंडळ यात्रा कमिटी, सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आपण बघू शकतो. सर्व यात्रा कमिटी मंडळ, मुंबई मंडळ, सर्व ग्रामस्थ या ठिकाणी आपण बघू शकतो. थोड्याच वेळात या गावच्या एक भव्य दिव्य कुस्ती मैदानाला सुरुवात या ठिकाणी होणार आहे. महाराष्ट्राची ही परंपरा, लाल मातीची परंपरा या सर्व मुं- मुंबई मंडळी, सर्व ग्रामस्थ भैरववाडी यांनी या ठिकाणी जपलेली आहे. वाजत गाजत भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्तच हे कुस्ती मैदान सर्व मान्यवर मंडळी मैदानाच्या दिशेनं या बाजूला जाणार आहेत.